नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मार्गशीर्ष महिन्यातील दत्त जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. भोपर येथील एकनाथ मामा म्हणजेच एकनाथ सदू पाटील ह्यांच्या येथेही दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. सालाबादप्रमाणे याही वर्षी भोपर देसलेपाडा येथे एकनाथ सदू पाटील ह्यांच्या मातोश्री बंगला येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी झाली. एकनाथ मामा ह्यांच्याकडे गेली 32 वर्ष दत्त जयंती साजरी होत आहे. दत्त जयंतीला मोठ्या प्रमाणात आप्तेष्ट मित्रपरिवार व अनेक मान्यवरांनी भेट दिली. सकाळी हरिबुवा पाटील ह्यांचे काकड आरती झाले. तसेच बाळगोपाळ भजन मंडळ भोपर ह्यांचे भजन झाले. हरिभक्त पारायण सुखदेव महाराज मुंडे ह्यांचे प्रवचन दत्त जन्मोत्सवावरती झाले. विठ्ठल रुक्माई प्रासादिक मंडळ भोपर ह्यांचे हरिपाठ झाले. सर्व कार्यक्रमांचा मोठ्या प्रमाणात भक्तगणांनी लाभ घेतला. संध्याकाळी भक्तगणांसाठी तीर्थप्रसाद व महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाला जय हनुमान युवा प्रतिष्ठान भोपरचे अध्यक्ष रमेश जयराम पाटील, मधुकर तुकाराम माळी, दिलखुश माळी, उपजिल्हा प्रमुख भरत भोईर, उपतालुका प्रमुख बंडू पाटील, आमदार राजेश मोरे, उपतालुका प्रमुख विकास देसले आदी अनेक मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.